सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचे नाव आता अधिकृतपणे ईश्वरपूर असे बदलण्यात येणार आहे. भारतीय सर्वेक्षण विभागाने सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या गृह मंत्रालयाच्या पत्रानुसार या प्रस्तावाला मान्यता दिली. इस्लामपूर नगर परिषदेने चार जून दोन हजार पंचवीस रोजी संकल्प क्रमांक आठशे पंचवीस अंतर्गत हा निर्णय घेतला. सांगलीच्या वरिष्ठ डाकघर अधीक्षक आणि मध्य रेल्वे मिरजच्या सहाय्यक मंडळ अभियंत्यांनीही याला अनापत्ती प्रमाणपत्र दिले. सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून नवीन नाव ईश्वरपूर निश्चित झाले आहे, ज्याची देवनागरी आणि रोमन लिपी डायक्रिटिक्स पद्धतीनुसार ठरली. गजट अधिसूचना जारी झाल्यावर त्याची प्रत देहरादून आणि पुणे येथील कार्यालयांना पाठवली जाईल. महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले, इस्लामपूर आता ईश्वरपूर. केंद्र सरकारने हा बदल मंजूर केला. स्थानिक जन आक्रोश मोर्चात मी सहभागी होतो. हा निर्णय हिंदू संस्कृतीच्या वारशाचे संरक्षण करणारा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्र आणि राज्य सरकारचे आभार. हा बदल सांस्कृतिक पहचान आणि जपण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.